मंद्रुप ग्रामीण रुग्णालयातील भ्रष्टाचारी माणिक कदम आणि लिपिक सुभेदाराला तात्काळ निलंबित करा, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू. मंद्रुप ग्रामीण रुग्णालयातील कनिष्ठ लिपिक महामूद सुभेदार आणि सहाय्यक अधीक्षक माणिक कदम यांच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू झाले आहे. मागील एक आठवड्याभरापासून आंदोलन सुरू झाले आहे. मंद्रुप ग्रामीण रुग्णालय अनेक दिवसापासून चर्चेत आहे. तेथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक राठोड यांच्यावर अक्कलकोट ग्रामीण रुग्णालयाची अतिरिक्त जबाबदारी देण्यात आली आहे. डॉक्टर अशोक राठोड महाशय अक्कलकोट येथे मोठी माया संपत्ती गोळा करत आहेत. त्यामुळे डॉक्टर अशोक राठोड यांना मंद्रुप ग्रामीण रुग्णालयाकडे लक्ष देण्यास वेळ नाही. मंद्रुप ग्रामीण रुग्णालयातील सहाय्यक अधीक्षक माणिक कदम व कनिष्ठ लिपिक मेहमूद सुभेदार हे कार्यालयात बसतच नाहीत. बेगमपेठ येथील एका हॉटेलमध्ये बसून नोकरी करत आहेत. अत्यावश्यक अशा आरोग्य सेवेत असलेल्या मेहमूद सुभेदार आणि माणिक कदम यांनी औषध खरेदी विक्रीमध्ये मोठा घोटाळा केला आहे. या दोघांना तात्काळ निलंबित करून विभागीय चौकशी करावी अशी मागणी करत संगीताताई बिराजदार यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. मंद्रुप ग्रामीण रुग्णालय सोलापूर जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाचे सरकारी ग्रामीण रुग्णालय आहे. मात्र येथील कर्मचारी आणि अधिकारी या सरकारी रुग्णालयाच्या नियमावलीचे 3-13 केले आहे. अतिशय उद्धट भाषेत बोलणारे आणि इतर सहकारी कर्मचाऱ्यांना दमदाटी करत माणिक कदम आणि मेहमूद सुभेदार यांची दादागिरी आरोग्य खात्यात आणि मंद्रुप ग्रामीण रुग्णालयात अनेक दिवसापासून सुरू आहे. हे दोघे मनमानी कारभार करत क्वचितच मंद्रुप येथील सरकारी रुग्णालयात येतात. कदम आणि सुभेदार हे दोघे सोलापूर शहरातील एका हॉटेलमध्ये बसून चहाचा आस्वाद घेत आरोग्य खात्यातील सरकारी कामकाज पाहतात. त्यामुळे या दोघांना तात्काळ निलंबित करावे, त्यांची खात्याअंतर्गत चौकशी करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे मोठे जन आंदोलन सुरू करण्यात येणार आहे, असा इशारा वीरभद्र महिला मंडळाच्या संस्थापिका अध्यक्ष संगीताताई बिराजदार यांनी दिला आहे.